नवापूर खेकडा नदीवरील पूल वाहून गेल्याने दुरुस्तीची मागणी. अंत्यविधी करण्यासाठी ग्रामस्थांचे हाल. नवापूर तालुक्यातील खेकडा ग्रामपंचायत हद्दीतील स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता व त्यालगत मिस्त्री फळीला जोडणारा रस्ता पावसाळ्यात पुराने वाहून गेल्याने पुलाची दुरावस्था झाली आहे. अंत्यविधी करण्यासाठी ग्रामस्थांना त्रास सहन करावा लागत आहे. या संदर्भात बिरसा ब्रिगेडियर सातपुडाचे तालुका अध्यक्ष महिमा गावित यांनी आमदार शिरीष कुमार नाईक यांना निवेदन देऊन पुलाची दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. तसेच बंधारफळी ते खेकडा रस्त्याचे रुंदीकरण व दुरुस्ती करण्यात यावी. नई होंडा तर कुंभारवाडा नदीवरील जोडणाऱ्या पुलाला वीर एकलव्य सेतू नाव देण्यात यावे. खेकडा ते गोकुळनगर रस्त्याचे काम लवकरात लवकर करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.
माझं नाव महिमा गावित आहे. मी बिरसा ब्रिगेडची अध्यक्ष आहे. आमचं खेकडा गाव आहे, तिथं स्मशानभूमीकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याला लागून पूल आहे, ते पावसाळ्यात वाहून गेलेलं आहे. त्याचं काम करण्यासाठी आम्ही इथं आमदार साहेबांकडे आलेलो आहे. त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. ते पॉझिटिव्हरित्या ते काम करणार आहे, सांगितलं आहे आम्हाला की आम्ही ते पूल बनवू. आम्ही आमदार साहेबांना सांगितले आणि ते तत्काळ बांधकाम विभागांना फोन करून त्यांनी तात्काळ ते काम करण्यास सांगितले.
तसेच खेकडा तर गायमुख रस्त्याचे अपूर्ण काम करण्यात आले आहे, याची देखील चौकशी करण्यात यावी असे निवेदन आज आमदार शिरीष कुमार नाईक यांना निवेदन देण्यात आले आहे. आमदारांनी नाईक यांनी तात्काळ बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना संपर्क करून दुरुस्त करण्याच्या सूचना केल्या आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.